नमस्कार, आपण पाहतात Youthleader न्यूज, मी दीपक चव्हाण. पाहूया आजची ठळक घडामोड. देशात आणि राज्यात होत असणाऱ्या महिला अत्याचार, बलात्कार या घटनांच्या निषेधार्थ सांगलीमध्ये महिला संघटना रस्त्यावर उतरल्या आहेत. सांगलीतील महिला संघटनांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून निषेध रॅली काढत देशात आणि राज्यामध्ये होत असणाऱ्या अत्याचारांचा तीव्र शब्दात निषेध केला आहे. तसेच या संपूर्ण घटनांच्या बाबत सरकारनं गांभीर्यानं या सर्व घटनांकडे लक्ष द्यावं आणि आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणीही यावेळी करण्यात आली. कोलकाता त्याचप्रमाणे बदलापूर आणि राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी बलात्कार आणि अत्याचाराच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. अशा प्रसंगी बलात्कारांच्या बाबतीत कठोर निर्णय झाले पाहिजेत, आरोपींच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी सर्व महिला संघटनांनी केली आहे. मारुती चौक मार्गे राजवाडा आणि त्यानंतर स्टेशन चौकात या निषेध रॅलीची सांगता करण्यात आली. यावेळी संतप्त महिलांनी आपल्या भावना या निमित्तानं प्रकट केल्या. पाहूया बलात्कार आणि अत्याचाराच्या बाबतीत सांगलीतील महिलांच्या आणि युवतींच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या.
मातृत्वाचा आविष्कार असणाऱ्या राष्ट्रमाता जिजाऊंना मी प्रथम अभिवादन करते. महाराष्ट्रामध्ये त्याच्या अगोदर कलकत्त्यामध्ये एक महिला डॉक्टर तिच्यावर बलात्कार केला आणि इतक्या अमानुषपणे तिची हत्या केली. ती बिचारी चोवीस तास ड्युटी करून, संडे ड्युटी करून, नाईट ड्युटी करून पूर्ण कपड्यामध्ये आपली सेवा देत होती आणि अशा मुलीवरती अमानुषपणे अत्याचार झाला गेला. ह्याच्या निषेधार्थ त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये बदलापूरमध्ये जी चार वर्षाची मुलगी, तिला काही कळतही नाही आहे, समजतही नाही आहे आपण आपलं स शरीराचं रक्षण कसं करावं किंवा लज्जास कशी झाकावी, अशा मुलीवरती सुद्धा या ह्या नराधमाने बलात्कार केला. आणि सगळ्यात दुर्दैवी घटना म्हणजे त्या मुलीची आई बारा तास गरोदर स्त्री असताना सुद्धा बारा तास आपल्या मुलीची केस घेण्यासाठी पोलीस स्टेशनला उभी होती, बसली होती, ताटकळत होती, पण तिची केस कुणी घेतली नाही. ही फार निषेधार्ह घटना आहे. जे शासन आमचं रक्षक आम्ही म्हणतो तेच आमचं जर भक्षक होत असेल तर आम्ही न्याय कुणाकडे मागायचा आणि आम्ही रक्षण कुणाकडे मागायचं, हा सवाल आमचा ह्या महाराष्ट्र सरकारला आहे, ह्या गृहमंत्र्यांना आहे, ह्या प्रो पोलीस यंत्रणेला आहे. अशा पद्धतीनं जर महिलांना तुम्ही वागणूक देत असाल तर शेवटी महिलाच आपल्या हातामध्ये शस्त्र घेतील आणि त्याचं प्रतिकात्मक म्हणून आज सांगलीमध्ये आम्ही मोर्चा काढलेला आहे. सर्व महिलांनी निषेध मोर्चा काढलेला आहे आणि निषेध मोर्चामध्ये आम्ही काटीलाटी मोर्चा घेतलेला आहे. का तर आता तुम्ही जर रक्षण करत नसाल तर स्वतःच्या संरक्षणासाठी आम्ही आम्ही तयार आहोत, आम्ही सज्ज आहोत. आम्ही आमचं रक्षण करायसाठी आम्हाला कोणतंही हत्यार उपसायला उपसायला लागलं तर आम्ही तयार आहोत. कोणत्याही प्रसंगाला एक प्रसंगी काही जरी आम्ही करण्याचा योग आला तरी आम्ही करणार आणि ह्याला जबाबदार शासन असणार आहे. जर समाजामध्ये अराजकता माजली तर ह्याला जमा जबाबदार आत्ताची सत्ताधारी शासन असणार, सत्ताधारी असणार आहेत, पोलीस यंत्रणा असणार आहे, शासन असणार आहे, हे लक्षात घ्यावं. कारण खूप अराजकता समाजामध्ये माजलेली आहे. कालच कोल्हापूरमध्ये शहरामध्येही अशी घटना घडली, म्हणजे एक घटना घडून थांबलेली नाही, आठवड्यामध्ये सारख्या ह्या अशा घटना घडत आहेत आणि हे अतिशय निषेधार्ह आहे, घृणास्पद आहे.
माझे नाव श्वेता राजेंद्र पाटील. मी एक मेडिकल स्टुडंट आहे. गुलाबराव पाटील होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज मी शिक मध्ये शिकत आहे. मी प्रॉपर आहे सोलापूरची आणि मी इथं मिरजमध्ये येऊन राहते. माझे पप्पा मला रोज विचारतात की आ, व्यवस्थित जातेस का, येतेस का? ते अ, आ- त्या मुलीवरती अत्याचार झाल्यामुळे रोज आम्हाला विचारतात, व्यवस्थित जातेस का, येतेस का? तुम्ही आम्हाला आम्हाला व्यवस्थित सुरक्षा ठेव व्यवस्थित तुम्ही सुरक्षित आम्हाला ठेवू शकत नाही. त्यासाठी आम्ही सांगलीमध्ये आता मोर्चा काढलेला आहे. आम्हाला असं वाटतं की तुम्ही ब- बाकीच्या दुसरे स्कीम देण्यापेक्षा आमची आम्हाला सुरक्षा द्या, आम्हाला व्यवस्थित सांगा, सांभाळा. एक एखादी पण मुलगी संध्याकाळी एकटी जायला पाहिजे. तुम्ही आ- त्या त्याच्यामुळे लोक घरचे आईवडील ते म्हणतात की तुम्ही संध्याकाळी एकटं जायचं नाही. मुलगा सात नंतर बाहेर दहा, साडे दहा, बारा, एक वाजेपर्यंत फिरतो. त्यांना कोणी विचारत नाही की तुम्ही कुठे जातो, काय करतो, कुठल्या मुला- मुलांसोबत फिरतो. आज एक मुलगी आपल्या मैत्रिणीकडे सुल- जायला सुद्धा घरचे पाठवत नाही. सात नंतर जाऊ नको म्हणतात बाहेर. तुम्ही मुलांना विचारायला पाहिजे ना, आधी स्वतःच्या मुलाला संस्कार द्या, मग मुलीला सांगायला जावा. मुल मुलगा जर चांगला झाला तरच मुलगी चांगल्या होतील.
सर्वांना नमस्कार. पहिल्यांदा सर्वप्रथम राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांना वंदन करते. हिंदवी स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज आणि हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना प्रणाम करते आणि माझ्या बोलण्यास प्रारंभ करते. माझं नाव अंजली, मी एक मेडिकल स्टुडंट आहे आणि मला अत्यंत दुःख वाटत आहे की आजकाल जी आपल्या भारतात जी परिस्थिती चालू आहे त्याविषयी मी बोलणार आहे. आज आम्ही सर्व आमच्या मैत्रिणी मिळून आम्ही सांगली जिल्ह्यामध्ये नराधमांना शिक्षा व्हावी यासाठी मोर्चा काढलेला आहे आणि आम्ही मोर्चा काढलेला आहे. आणि मला अत्यंत दुःख वाटतं की ज्या हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या मेहुण्याला फक्त स्त्रीकडे वाईट नजरेने बघितलं म्हणून ज्याचा चौरंग केला गेला, त्याच हिंदवी स्वराज्यात आज एक स्त्री सुरक्षित नाही. मुंबईसारख्या बदलापूरसारख्या ठिकाणी घडलेल्या एवढी एवढीशा चिमुरडीवर अहो त्या मुलीला कळत काय असेल? अहो ज्या मुलीला आई आई वडील सोडून दुसरं जगही बघितलं नाही त्या मुलीवर जर अत्याचार होत असेल, आमच्यासारख्या ज्या मुली आपले घरून स्वप्न मोठमोठी स्वप्न बघून शिकण्यासाठी प बाहेरच्या गावी राहतात, त्यां त्यांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्या छत्तीस घंटे ड्युटी करून आपलं स्वप्न पूर्ण करत असतील, त्यांच्यासारख्या मुलींवर जर अत्याचार होत असतील, यासारखी दुर्दैवी बाब म्हणजे ती कोणती? मला कोणत्याही भिकेची अपेक्षा नाहीये, तर मला फक्त आणि फक्त ह्या नराधमांना शिक्षा व्हावी हीच इच्छा आहे आणि शिक्षा म्हणजे फाशीच झाली पाहिजे. तुम्ही जे आजकाल त्या नराधमांना कोठडी सुनावत आहात, जे निर्णय पुढे ढकलत आहात, असल्या गोष्टींची अपेक्षा नाही आहे आम्हाला. आम्ही फक्त आणि फक्त फाशी मागतो. ज्या स्त्रीवर एवढा मोठा अत्याचार घडू शकतो, या चिमुरडीवर एवढा मोठा अत्याचार घडू शकतो, त्या स्त्रियांना तुम्ही कोठडी कसं काय सुनवू शकता आणि एवढे शांत कसं काय बसू शकता? अहो तुम्ही तुमच्या मुलांना विचारा विचारायला पाहिजे. तुम्ही मुलींना जसं सात नंतर घरात बाहेर चालली की कुठे चालली, कुणावर चालली, कशी चालली, किती वेळ चालली विचारता, तसं तुमच्या मुलाला बाहेर जाताना दहा वेळा विचारा ना, कुठे चालला, कुणावर चालला, काय करतो, काय खातो, काय पितो. नीट त्या मुलाला तुम्ही जर संस्कार नाही लावले तर लावले तर कोण लावेल? तुम्हीच. एक स्त्रीने, अहो जी स्त्री एक जीव जन्माला घालू शकते ना, ती स्त्री दुसरा जीवही घेऊ शकते, एवढंच मी बोलेन. आणि तुम्ही लक्षात ठेवा, जर तुम्ही त्या स्त्री पुरुषांना नीट पुरुषांना कडक कारवाई करणार नसाल तर आम्ही स्त्रिया सक्षम आहोत त्या पुरुषांना शिक्षा करण्यासाठी, एवढंच बोलेन.
जय जिजाऊ. महाराष्ट्रात आणि संपूर्ण देशामध्ये सध्या जे घृणास्पद प्रकार चाललेले आहे महिलांच्या बाबतीत, म्हणजे अगदी दिल्लीपासून ते गल्लीपर्यंत आता आपल्या दारामध्येही येऊन ठेपलेला आहे. त्याच्यामधनं एक साडेतीन चार वर्षाची मुलगी देखील सुटलेली नाही आहे. एक कॉलेज कन्या जी स्वतःला डॉक्टर डॉक्टर आहे, जी दुसऱ्यांचे जीव वाचवते, अशी मुलगीसुद्धा ह्यातनं सुटलेली नाही आहे. म्हणजे वयाचं कुठलंही बंधन धरबंध ह्यांना राहिलेलं नाही आहे. आणि महिलांवरचे अत्याचार आणि बलात्कार आणि त्यांच्या हत्या इतक्या मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहे आता सध्या. हे आता लोण सगळीकडे पसरलेलं आहे. म्हणजे गाव पातळीवर म्हणू नका, देश पातळीवर म्हणू नका, सगळीकडे हे लोण इतकं पसरलं आहे. इतकी विचित्र विकृती या पुरुषांमध्ये दडलेली आहे ना, आणि ह्याला आता ताळबंद धरबंद राहिलेला नाही आहे. ह्याचं कारण म्हणजे जेव्हा अशा घटना घडतात, असे गु गुन्हे होतात, तेव्हा त्यांना तत्काळ शिक्षा होत नाही. आपलं सरकार काहीतरी गुळमुळू त्या त्या घटनेपुरतं बोलतं की हो आम्ही असा कायदा केलेला आहे आणि आम्ही त्याला शिक्षा करणार आहोत वगैरे, पण तसं काहीही होत नाही. वर्षानुवर्ष हे खटले चालतात आणि ज्या ज्यांच्या हत्या होतात, ज्यांच्यावर हे अत्याचार होतात, त्या मुलींच्या घरच्या लोकांना ह्याच्यानंतर इतका मनस्ताप होतो, इतका मनस्ताप होतो की त्यांना मग कोर्टात जायची सुद्धा त्यांना भीती वाटते किंवा लाज वाटते. तर हे प्रकार कधी थांबणार आहेत? शासनाला कधी जाग येणार आहेत? आमची सगळ्या महिला संघटनांकडनं एकच विनंती आहे सरकारला म्हणा किंवा न्यायव्यवस्थेला म्हणा की ह्या हे जे नराधम आहेत ह्यांना कठोरात कठोर, म्हणजे ह्यांनी ह्यांनी असा गुन्हा घडला समजा तर त्यांनी आमच्या ताब्यातच ह्या नराधमांना द्यावा आणि आम्ही त्यांना आमच्या पद्धतीने शिक्षा देऊ. त्यांना भर चौकात मारलं पाहिजे, भर चौकात फाशी दिली पाहिजे, त्यांना गोळ्या घातल्या पाहिजे, इतकी कठोर शिक्षा यांना झाली पाहिजे, त्याच्याशिवाय पुढचा माणूस सुधारणार नाही. आणि ह्या आम्ही मागण्या आहे ह्याच्या आम्ही ह्या वारंवार करतोय, वारंवार करतोय, कित्येक वर्षांपासून प-, करतो आहे, पण त्यात काहीही बदल होणार नाही. मग आमचं सरकारला असं मागणं आहे की जर आमच्यासमोर असे नराधम आले तर आम्ही आमच्या पद्धतीने त्यांना मारू. मग तेव्हा असं म्हणायचं नाही की तुम्ही कायदे हातात घेतले म्हणजे. आणि काल परवा तर असं झालं आहे की न-, नराधमांना तीन दिवसाची पोलीस कोठडी आणि ज्यांनी आमच्यासारख्यांनी आंदो-, आंदोलन केलं तर आम्हाला बारा बारा दिवस पोलीस, पोलीस कोठडी. काय प्रकार आहे हा? आम्ही का म्हणून कोली-, पोलीस कोठडी आणि शिक्षा भोगाव्या? मी तर म्हणते की आमच्या ना ताब्यात द्या असे नराधम, आम्ही त्यांना कडक शिक्षा देऊ. धन्यवाद.